महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आज 15 ऑगस्ट, 78वा स्वातंत्र्य दिन. पुणे सोलापूर रोड, शेवाळेवाडी फाटा येथील नंदिनी टकलेनगर येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. उदय टकले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून वृक्षारोपण करण्यात आलंय. पुणे महानगरपालिका हडपसर क्षेत्रीय कार्यालय, आरोग्य विभाग आणि नंदिनी टकलेनगर परिवार यांच्या संयुक्त विद्यमानं वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. जिथे कचरा तिथे वृक्षारोपण या उपक्रमाअंतर्गत पुणे महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन उपायुक्त संदीप कदम आणि हडपसर क्षेत्रीय कार्यालय सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात KP paramedical institute Hadapsar, Mahadevnagar आरोग्य विभाग, अदर पुनावाला क्लीन सिटी इनिशिएटिव्ह, जनवाणी संस्था, स्वच्छ संस्था आणि स्थानिक नागरिक यांनीही सहभाग घेतला होता. नंदिनी टकलेनगर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी 150 झाडे लावण्यात आली. यावेळी केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचे संस्थापक कृपाल पलुस्कर यांनी वृक्षारोपणाविषयी विशेष महत्त्व सांगितले. पाहूयात.
प्रथमतः सर्वांना 15 ऑगस्ट दिनानिमित्त सर्वांना, माझ्या सर्व भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज नंदिनी टकले हडपसर विभागामधील कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने केला आहे. या कार्यक्रमाचं पूर्ण श्रेय जर द्यायचं झालं तर पुणे महानगरपालिका हडपसर विभाग, आदर पुनावाला विभाग आणि तसेच नंदिनी टकले कृती समिती आणि तसेच केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचे शिक्षक व विद्यार्थी वर्ग अशा सर्व एकत्रित सहभाग घेऊन आज आपण समाजात काहीतरी देणं लागतोय. आणि आजचा दिवस हा सर्व भारतवासियांसाठी अतिशय चांगला दिवस आहे. त्या 15 ऑगस्ट दिनानिमित्त आपण सर्वजण काही ना काही सेलिब्रेशन करत असतो, पण समाजात काहीतरी देणं लागतो या भावनेतून वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे या सुभाषिताप्रमाणे सर्व नागरिकांनी, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आणि केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी आणि नंदिनी टकले कृती समिती व त्यांचे सर्व नागरिकांनी आज वृक्षारोपण करून एक नवीन संकल्प केलाय, झाडे लावा आणि झाडे जगवा. कारण का येणाऱ्या काळात जर बघितलं गेलं, प्रदूषण वाढत आहे, ग्लोबल वॉर्मिंगमुळे या पृथ्वीचं तापमान वाढत आहे आणि हे घातक आहे सर्व मानवांसाठी. त्यामुळे आपण काहीतरी एक उपक्रम करावा हे असं पुणे महानगरपालिकेचं हडपसर विभाग, आदर पुनावाला आणि नंदिनी टकले कृती समितीने ठरवलं आणि आज तो उपक्रम या ठिकाणी चांगल्या आनंदाच्या वातावरणात आणि सर्वांच्या सहभागाने झालेला आहे. नक्कीच मी अपेक्षा करतो येणाऱ्या काळात या नंदिनी टकले कृती समिती नागरिक आहे यांचा कोणीतरी असा विषय घेऊन इतर सोसायटींनी असून दे किंवा इतर ग्रामस्थांनी किंवा देशवासियांनी जर घेतला तर नक्कीच आपला भारत हा येणाऱ्या काळात सुजलाम सुफलाम होईल आणि आपल्या येणाऱ्या भविष्यात भवितव्य आहे, जे आपले लहान बालक आहेत त्यांचंही देखील भविष्य चांगलं होईल.
पुणे महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांनी कचरा संदर्भात आणि वृक्षारोपण याविषयी नागरिकांना माहिती दिली आहे.
मी नितीन कांबळे, आरोग्य निरीक्षक, पुणे महानगरपालिका हडपसर क्षेत्रीय कार्यालय. या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधायचं कारण म्हणजे आपल्याला ज्यांनी ज्यांनी स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आहुती दिली, त्याग केलाय, अशा सर्व त्या जवानांना व समाज जे काही आपले राष्ट्रसंत आहेत किंवा जे समाजसेवक होते, ज्यांनी या देशासाठी आपले प्राण प्राणाला लावून आपल्याला हे स्वातंत्र्य दिलं, त्या सर्वांना या निमित्तानं आपण एक आदरांजली, श्रद्धांजली वाहतो व एक इतिहासाचा उजाळा करतो. तसेच पर्यावरणाचं बोलायचं झालं, महानगरपालिकेच्या वतीने मी सर्व नागरिकांना या निमित्त आवाहन करतो की कचरा ही एक समस्या आहे, तर प्रत्येकाने आपापला कचरा, शक्यतो ओला कचरा हा सर्व सोसायटींनी आपापल्या सोसायटीमध्ये जिरवावा व लहान लहान घरांनी तो आमच्या महानगरपालिकेच्या संस्थेला ओला व सुका या वर्गीकरण स्वरूपात द्यावा, जेणेकरून भविष्यात आपल्याला कचरा ही समस्या राहणार नाही व तो 100% रिसायकल होईल. तसेच वृक्षारोपण करण्यामागचा उद्देश असा आहे की जर पर्यावरणाचा जसा आता ऱ्हास होत चाललाय, ग्लोबल वॉर्मिंगमुळे तापमानात वाढ होते आणि ऑक्सिजनचं प्रमाण कमी होऊन लोकांना ऋतुमान चेंज झाले, त्यामुळं नैसर्गिक आपत्ती निर्माण होते आणि आपण याला सर्वजण जबाबदार आहोत आणि हे सगळं आपणच करतोय. कारण काय की आपण झाडांची कत्तल करतो किंवा ज्या ठिकाणी झाडं उगवली किंवा जे काय गायरान जागा आहे त्या ठिकाणी सिमेंटच्या रस्त्या बांधतो, तर या सर्वांचा दुष्परिणाम भविष्यात आपल्या येणाऱ्या पिढीला होणार आहे. तर या निमित्तानं आपण सर्वांनी एक या संकल्प करूया, एक व्यक्ती एक झाड, असं कुटुंबातील प्रत्येक जेवढे लोक असतील त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त म्हणा, कुणाच्या आदरांजली निमित्त म्हणा किंवा एखाद्याची शोकसभा असेल त्या निमित्त म्हणा, कुठलाही कार्यक्रम असो, झाड हे लावलं पाहिजे असा उपक्रम करून जर ही परंपरा चालू ठेवली तर येणाऱ्या काळामध्ये आपण निसर्ग आहे तो समतोल राखू व काहीतरी आपलं योगदान दिलं असं त्याचं साध्य होईल.
पुणे शहरामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाला आमच्या टीम मार्फत पुणे महानगरपालिका, जनवाणी संस्था, KR paramedical, त्यानंतर नंदिनी टकलेनगर परिसरातील सर्व नागरिक त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा कार्यक्रम हा अतिशय महत्वाचा आणि आनंदाचा कार्यक्रम आहे. कारण या कार्यक्रमामध्ये पुणे शहरामध्ये या ठिकाणी चांगलं वातावरण निर्माण व्हावं, पर्यावरण चांगलं व्हावं, सगळ्यांना शुद्ध हवा मिळेल या हेतूने या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये 100 पेक्षा जास्त झाडे या ठिकाणी लावण्याचा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थितीमध्ये महानगरपालिकेमार्फत या ठिकाणी अधिकारी असेल, कर्मचारी असेल, बंधू भगिनी असेल, सर्वांच्या उपस्थितीत आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी पुणे शहराच्या प्रत्येकाला असं आवाहन करण्यात येतं की त्या ठिकाणी कचऱ्याचं वर्गीकरण करणं हे गरजेचं आहे. ओला कचरा, सुका कचरा वेगळा ठेवणं गरजेचं आहे, परंतु त्याच्या पुढे जाऊन आपण अजून एक स्टेप पुढे घेतली पाहिजे, ती म्हणजे की कचरा निर्माण झाला नाही यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचे आहे. त्यासाठीच आपण आपल्या सवयी बदलणं गरजेचं आहे. कचरा निर्माण करून तो वेगळा करण्यापेक्षा आपण आपल्या सवयी बदलणं केलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण कापडी पिशवीचा वापर करणं गरजेचं आहे. आपल्या सभामध्ये, समारंभामध्ये आपण त्या ठिकाणी प्लास्टिक प्लेट असतील, थर्माकोलच्या थाळ्या असतील, या ठिकाणी न वापरता आपण स्टीलच्या प्लेट वापरणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी पाण्याची बाटली जी असेल ती बिस्लरीची बाटली न वापरता, प्लास्टिकची बाटली न वापरता आपण त्या ठिकाणी स्टीलची बाटली वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून कचऱ्याचं जे आहे त्या ठिकाणी प्रमाण कमी होईल आणि साहजिकच या ठिकाणी कचऱ्याची समस्या जी पुणे शहराला ही कचरा जिरवण्याची ती समस्या आपल्या प्रत्येकाच्या प्रयत्नातून ती कमी होईल.
माझं नाव अश्विनी गुंजाळ आहे. महानगरपालिकेमध्ये सफाई कामगार म्हणून काम करते ठेकेदार पद्धतीने. पण आम्ही झाडण काम करतो, आम्ही आमची कामं करतो, पण नागरिकांनी ओला व सुका कचरा वेळेवरच स्वच्छवाल्यांना द्यावा किंवा मग इथे तिथे टाकू नये. त्यांचं प्रदूषण होतं, नंतर आम्हालाच उचलावं लागतं तो कचरा.
पुणे महानगरपालिकेने जो वृक्षारोपण उपक्रम राबवला त्याबद्दल नागरिकांनी अधिकारी कर्मचारी वर्गाचे आभार मानले आहेत.
आज आपल्या नंदिनी टकले नगरमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा झाला. त्यानिमित्त सर्व महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, कामगार आणि KT इन्स्टिट्यूटचे सर्व विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक उपस्थित होते. तसेच आमचे इथले नितीन दादा, आमचे ज्येष्ठ नागरिक वाघमोडे सर यांनी सर्वांनी सहकार्य केलं, सर्व उपस्थित राहिले आणि मी सर्वांना आज स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपण या स्वातंत्र्य दिनानिमित्त ज्या देशभक्तांनी बलिदान केलं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांना आपण आदरांजली अर्पण करूया व असेच कार्यक्रम उत्तरोत्तर होत अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये आमचे पत्रकार नंदिनी टकलेनगरमधलेच रहिवासी, त्यांचा म्हणजे सिंहाचा वाटा आहे. त्यांचेही मी या निमित्ताने हार्दिक अभिनंदन करून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांना आम्ही सर्वजण अशाच प्रकारे सहकार्य करू असं आश्वासन देतो.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.